नमस्कार. सर्वत्र श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे आणि आपल्या भागातील सर्वच महादेव मंदिरामध्ये भाविकांची दर्शनासाठी गर्दी होत चालली आहे. आपल्या हातकणंगले तालुक्यात देखील अशी खूप सारी सुंदर महादेव मंदिर आहेत. अशाच एका सुंदर महादेव मंदिराला भेट देण्यासाठी आम्ही सकाळी 6 वाजता ichalkaranjiमधून निघालो. हातकणंगले मार्गे आम्ही फक्त 8 किलोमीटर अंतरावर असलेल्या हातकणंगले पेठवडगाव रोडवरील नरंदे खिंडीत जाऊन पोहोचलो. या खिंडीतील उतार ओलांडल्यानंतर डाव्या बाजूला एक कच्चा रोड आतमध्ये जातो. या कच्च्या रोडने साधारण 100 मीटर अंतरावर एक घनदाट जंगल लागते. अत्यंत गर्द झाडीत लपलेल्या या ठिकाणावर गेल्यावर तुम्हाला इकडे कोणीही भेटणार नाही. सर्वत्र खूप शांतता आणि फक्त वाऱ्याचा आवाज आणि पक्ष्यांचा किलबिलाट ऐकायला येतो. तर आम्ही या ठिकाणी पोहोचलो. त्या ठिकाणाला सिद्धोबा किंवा सिद्धेश्वर मंदिर म्हणतात, कारण या ठिकाणी 3 देवतांची मंदिरे आहेत. श्री महादेव, श्री दत्त आणि श्रीकृष्ण अशी या 3 देवतांची मंदिरे इकडे आहेत. या 3 देवतांसाठी प्रसिद्ध असलेले हे ठिकाण या नरंदे खिंडीतील या गर्द जंगलात असून बऱ्याच लोकांना या ठिकाणाबद्दल जादा माहिती नाही. आम्ही पहिल्यांदा या ठिकाणावरील श्री दत्त मंदिराकडे गेलो. अतिशय पुरातन असलेल्या या मंदिरामध्ये श्री दत्त महाराजांची मूर्ती असून इकडे तुम्हाला गणपती बाप्पांची देखील मूर्ती दिसते. या मंदिराच्या समोर एक पवित्र पाण्याचे कुंड देखील आहे. अत्यंत गर्द झाडीत लपलेल्या या श्री दत्त महाराजांच्या मंदिराच्या समोरच्या बाजूला हे असलेले पवित्र कुंडाबद्दल असे सांगितले जाते की इकडे अदृश्य पंचगंगा वाहते, कारण जेव्हा पंचगंगा नदीला पूर येतो त्यावेळी या दत्त महाराजांच्या समोरच्या भागात असलेल्या या पाण्याच्या कुंडामध्ये देखील पाण्याचा उगम होतो आणि हे पाणी पुढे वाहत जाऊन या कुंडामध्ये मिळते. तसेच या कुंडाबद्दल असे सांगितले जाते की या कुंडातील पाणी हे खूप पवित्र असून त्याला औषधी गुणधर्म देखील आहेत. येथील या पवित्र दत्त मंदिराजवळ एक जुना मठ देखील असून तिकडे साधू ध्यान साधना करत होते असे सांगितले जातं. या परिसरात श्री महादेवाचे शिवलिंग व नंदी असलेले एक ठिकाण देखील असून इकडे शिवलिंगाची नित्यनियमाने पूजा केली जाते. या शिवलिंगाच्या परिसरात चांगल्या प्रकारचे छत देखील असून आजूबाजूच्या परिसरात खूप मोठे झाडे देखील आहेत. अशी झाडे आपल्या परिसरात दुसरीकडे कुठेही पाहायला भेटत नाहीत. या झाडांचा आकार व प्रजाती पाहून तुम्हाला राधानगरी किंवा पश्चिम घाटातील असलेल्या या परिसरातील घनदाट जंगलामुळे तुम्हाला इकडे खूप साऱ्या पक्ष्यांचा आवाज देखील ऐकायला मिळतो.
या परिसरामध्ये तिसऱ्या देवता म्हणजेच श्रीकृष्णाचे देखील मंदिर आहे. त्यासाठी तुम्हाला या मंदिराच्या डाव्या बाजूला एक डोंगरावर रोड जातो. गर्द झाडीतून जाणारा या रोडवर अशा पायऱ्या देखील लागतात. या पायऱ्या क्रॉस करून तुम्ही वरच्या भागात गेल्यावर तुम्हाला असे दगडी श्रीकृष्णाचे सुंदर असे मंदिर लागते. फक्त 10 मिनिटाचा ट्रेक केल्यानंतर तुम्ही या कृष्ण मंदिराकडे जाऊन पोहोचता. दगडी बांधकाम असलेले हे श्रीकृष्ण मंदिर जेव्हा आम्ही गेलो होतो त्यावेळी इकडे बंद होतं, परंतु खिडकीतून तुम्हाला आतील श्रीकृष्णाची सुंदर अशी मूर्ती पाहायला मिळते. तर अशा या सुंदर ठिकाणाला भेट देण्याचा बेस्ट टाइम म्हणजे श्रावण महिन्यात तुम्ही इकडे येऊ शकता. आपल्या ichalkaranji जयसिंगपूर हातकणंगलेपासून अगदी जवळ असलेल्या या सुंदर व पवित्र अशा ठिकाणाला आजच भेट द्या. तर व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट करा व हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. धन्यवाद.